तर छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी पोलिसांकडून एका संशयित गुन्हेगाराचा एन्काउंटर करण्यात आलाय. सूत्रांकडून ही माहिती मिळतेय की अमोल खोतकर असं संशयित आरोपीचं नाव आहे. वडगाव कोल्हाटीमध्ये अमोलनं पोलिसांच्या अंगावर गाडी घातल्यानं पोलिसांनी फायरिंग केली आणि त्यातच त्याचा एन्काउंटर झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरोड्याच्या सर्व मुद्देमाल हा अमोलकडे आहे अशीही माहिती आहे. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरातनं दरोडेखोरांनी तब्बल आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी असा कोट्यवधींचा ऐवज लंपास केला होता. आणि त्याच संपूर्ण प्रकरणामध्ये लड्डांच्या घरावरती जो दरोडा टाकलेला होता अमोलनं, त्यात अमोलकडनं अधिक माहिती घेणं आणि त्याच्याकडनं असणारा मुद्देमाल जप्त करणं हे महत्त्वाचं काम होणं अपेक्षित होतं आणि त्यातच ही दुर्घटना घडली आहे ज्यात अमोलला ठार करण्यात आले.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरात असलेल्या साजापूर आणि वडगाव कोल्हाटी महामार्ग रस्त्यावर काल एका आरोपीचं पोलिसांनी एन्काउंटर केलंय. अमोल खोतकर असं या आरोपीचं नाव आहे, जो दरोड्यातील आरोपी होता आणि गेल्या काही दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. रात्री साडेबारा ते एक वाजेदरम्यान ही सगळी घटना घडली आणि त्याच स्पॉटवर मी आहे. हे जे विटाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, याच ठिकाणी सगळा तो गोळीबारचा घटनाक्रम घडला. याच ठिकाणी हा अमोल जो आहे तर तो आला होता. ही जी समोर हॉटेल साई गार्डन दिसतं या ठिकाणी अमोल पोहोचला होता आणि तो येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे क्राईमचं एक युनिट आणि स्थानिक पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचला. ज्यावेळेस अमोल खोतकर या ठिकाणी पोहोचला, त्याला पकडण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला आणि त्यावेळेस त्याने पोलिसांवर गोळी झाडली. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी देखील गोळी झाडली आणि त्यात अमोलचा मृत्यू झाल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात येत आहे. हे सगळं प्रकरण या ठिकाणी घडलं. हेच ते स्पॉट आहे. याच ठिकाणी पोलिसांना जे आहे तर एक बंदुकीची पुंगळी जी आहे ती देखील सापडलेली आहे. जी फॉरेन्सिकची टीम देखील या ठिकाणी पोहोचली होती. जी माहिती मिळते त्यानुसार आरोपीच्या बंदुकीतून एक आणि पोलिसांच्या बंदुकीतून एक अशा दोन गोळ्या रात्री या ठिकाणी झाडल्या गेलेल्या आहे. आणि जेव्हा अमोलवर पोलिसांनी फायरिंग केली तेव्हा त्याच्या खांद्याला गोळी लागली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. मात्र त्यावेळेस तो पळण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याची गाडी गोळी लागल्यानंतर या ठिकाणी जे आहे तर रस्त्याच्या कडेला पोहोचली. हे हीच ती स्विफ्ट गाडी आहे ज्यातून अमोल जो आहे तर पळण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला जी आहे तर गोळी लागली. आपण जर थोडंसं या गाडीकडे बघितलं तर रस्त्याच्या कडेला पडलेली ही गाडी आहे.
हा सर, बरं बरं ठीक आहे, बघतो सर.
या सगळ्या गाडीची देखील पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणी केलेली आहे आणि या गाडीमध्ये अनेक गोष्टी पोलिसांना सापडून आलेल्या आहे. आपण जर बघितलं तर ही स्विफ्ट गाडी आहे ज्यातून अमोल गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या ठिकाणी लपत होता.
नेटवर्क आता
या गाडीच्या सीटवर जर बघितलं आपण तर पोलिसांनी या ठिकाणी पंचनामा केलेला आहे. या ठिकाणी या गाडीच्या सीटवर जर आपण बघितलं तर रक्ताचे डाग आपल्याला पाहायला मिळते.
कारण काय होतं, लय वेळ जर लाईव्हला ते कनेक्ट करून ठेवलं ना, तर मोबाईल हीट होऊ लागला.
अमोलच्या खांद्यावर बंदुकीची गोळी लागली होती आणि त्याचे रक्ताचे डाग देखील आपल्याला या, या ठिकाणी पाहायला मिळतात.
इथंच होतो, इथंच होतो. काय होत आहे ते लाईव्हला जास्त वेळ करून ठेवलं ना,
त्यामुळे एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणी देखील केलेली आहे. अमोल सोबत एक जे आहे तर महिला देखील या ठिकाणी होती अशी माहिती पोलिसांकडून मिळते.
होत आहे.
पोलिसांनी त्या महिलेला देखील ता-, ताब्यात घेतलेला आहे आणि सगळा रात्रीचा जो एन्काउंटरचा जो घटनाक्रम आहे तो याच ठिकाणी घडला होता. याच गाडीतून अमोल पळ-, प-, पळण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यातून या हॉटेल साई समोर हे सगळं घटनाक्रम घडलंय. जे आता पोलीस या सगळ्या गोष्टीचा तपास करतायत. ज्या अधिकाऱ्यांनी रात्री ही सगळं एन्काउंटर केलं ते देखील या ठिकाणी पोहोचले होते, त्यांनी देखील सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे.
नेटवर्कच आहे ना, आता फोन येतो, जाऊ दे.
त्यामुळे आता यावर अधिकृतपणे पोलीस काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नंतर येतंय ना.
मात्र याच ठिकाणी हा सगळा रात्री घटनाक्रम घडल्याचं पाहायला मिळतंय.
लागला वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.
तिकून येतं का?